अरे चालू द्या तुमचं, अरे चालू द्या ना, अहो चालू द्या. आहे इथे तुमच्यापेक्षा उंच आहे दिसतो मी. आहे आहे.
गावित साहेबांची आम्ही जळगावला पवार साहेब तिथं कार्यक्रम परवा होते जळगावमध्ये, त्या ठिकाणी मी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन गावित साहेबांबरोबर जाऊन आम्ही पवार साहेबांची चर्चा केली. त्यांची जी काही नाराजी होती ती पवार साहेबांना त्यांनी बोलून दाखवली आणि त्याच्यानंतर पवार साहेबांनी त्यांच्या बाबतीत जे काय आहे की आपण महाविकास आघाडीत आहे, जो सी पी एम जो पक्ष आहे ऑल ओव्हर इंडिया लेवलला तो महाविकास आघाडीत सामील झालेला आहे आणि नाशिकमध्ये पण ते सामील आहे. महाविकास आघाडी बरोबर आहे, आमची महाविकास आघाडी नाशिकमध्ये एक संघ आहे. आणि असं असताना वर्तमानपत्रामध्ये जे काही गावित साहेबांच्या नावाचा उल्लेख झाला तो ज्या पद्धतीने झाला, पाटील साहेबांनी भाषण करताना जरी बोलले होते परंतु कुणाचं नाव घेतलेलं नव्हतं आणि वर्तमानपत्रात डायरेक्ट त्यांचं नाव आलेलं आहे आणि ते खोडण्यासाठी आम्ही आजची ही मीटिंग घेतोय की पाटील साहेबांना कुणाचं नाव घ्यायचं नव्हतं. आपण भाषणामध्ये आपण बोलतो की असं होण्याची शक्यता पण आहे, ते काही माणसं उभे पण करतील असंही त्यांना म्हणायचं असू शकतं.
अनावधानाने बोलले. नाही
नाही,
नाही असं काही नाही,
तोडलेला
असं तुम्ही आज म्हणू शकत नाही.
असं नाही तो
आज नाही, आज बंडखोरी नाही केलेली, त्यांनी फॉर्म भरून ठेवलाय.
हे बघा, उद्यापर्यंत उद्यापर्यंत त्यांनी बा उद्या माघार आहे, उद्या ते पण मागणी करताय.
उद्याच्या उद्याच्या ते पण मागणी करताय. आणि वरिष्ठ लेवलला निर्णय होईल.
नाही, आता आज
वरिष्ठ लेवलला जे निर्णय होऊ शकतो ना, काय सांगतात त्यांना
वरिष्ठांचा निर्णय असेल,
वरिष्ठांचा ते
वरिष्ठांचा निर्णय राहील.
वरिष्ठांचा आदेश येतो, वरिष्ठांचा आदेश येतो.
वरिष्ठांचा निर्णय तो आम्ही नाही सांगू शकत.
आम्ही फक्त मित्रपक्षाला दुखवू नये या भावनेतनं हे सगळं
हे वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल तो.
नाही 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 चर्चा नाही,
नाही, तशी काही चर्चा नाहीये, नाही तशी चर्चा नाहीये.
कृपा करून रस्ता बदलू नका.
पक्षात जागा वाटप झालेलं आहे.
जागा वाट.
आम्ही ना तुम्हीच बोलताय.
बोला. आम्ही परवा गावित साहेबांची आणि पवार साहेबांची भेट घालून दिली. पवार साहेबांच्या समोर गावित साहेबांनी त्यांची काय जी नाराजी होती ती त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली आणि अतिशय मोकळ्या मनानं त्या ठिकाणी चर्चा झाली. आणि त्या चर्चेमध्ये पवार साहेबांनी जे काही आपले जयंत पाटील साहेब जे बोलले होते भाषणामध्ये त्याचा जो विपर्यास झाला होता त्या संदर्भात जी गावित साहेबांचा जो गैरसमज झाला होता तो आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी दूर केलेला आहे. आणि तो दूर केल्यानंतर पवार साहेबांनी तशा प्रकारचं लेखी पत्र या ठिकाणी मीडियासाठी हे जे पत्र आहे हे लेखी पत्र पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि जे काही त्यांना बोलायचं ते काही म्हणायचंय ते या पत्रामध्ये त्यांनी खुलासा केलेला आहे. त्यांनी या ठिकाणी एवढंच केलेलं आहे की जो काही आपलं गावित साहेबांचं जे नाव आलेलं होतं, नाव जे आलेलं होतं ते नाव आपले जयंत पाटील साहेबांनी कुणाचं नाव घेतलेलं नव्हतं, परंतु मीडियानं डायरेक्ट गावित साहेबांचं नाव छापलं होतं आणि तो जो काही गैरसमज बाहेर जनतेत पसरला होता तो दूर करण्यासाठी हे पत्र पवार साहेबांनी दिलेले आहे. आणि ते पत्र लागलं परत आपल्याला मी वाचून दाखवतो त्याची एक मिनिट. प्रसिद्धीसाठी जाहीर खुलासा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, दिनांक एकोणतीस चार वीस चोवीस रोजी NASHIK जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि मित्र पक्षाचे उमेदवार श्री भास्कर भगरे यांचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अर्ज भरल्यानंतर झालेल्या जाहीर सभेमध्ये श्री जयंत पाटील प्रदेश प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या भाषणामध्ये काही लोक भाजपच्या वतीने कॉन्ट्रॅक्ट घेऊन उमेदवारी करीत आहे असा उल्लेख झाला. दुर्दैवाने सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीच्या संदर्भात जनमानसात गैरसमज होण्यास मदत झाली. श्री जयंत पाटील यांनी जरी कोणाचे नाव घेतले नसले तरी या मतदारसंघातून श्री कॉम्रेड जे पी गावित यांच्याबद्दल कारण नसताना चर्चा सुरू झाली आणि काही वृत्तपत्रामध्ये त्याला जे पी गावित यांचा बीजेपीने कॉन्ट्रॅक्ट घेतला असा अर्थ काढला. कॉम्रेड जे पी गावित हे अनेक वर्षे सार्वजनिक जीवनामध्ये आहेत व त्यांचे संपूर्ण कामकाज हे आपल्या विचाराशी सुसंगत आहे, ही बाब सर्वश्रुत आहे. अशा निर्मळ पद्धतीने सार्वजनिक जीवनात जगणाऱ्याबद्दल गैरसमज होणे हा त्यांच्यावर अन्याय आहे आणि म्हणून आम्ही हे स्पष्ट करतो की कॉम्रेड जे पी गावित यांच्याबद्दल हा उल्लेख नव्हता, ही गोष्ट सार्वजनिकरित्या स्पष्ट करीत आहोत. सी पी एम या पक्षाचे नेते कॉम्रेड जे पी गावित हे इंडिया आघाडीमध्ये सहभागी आहे आणि इंडिया आघाडी म्हणून आम्ही सगळे एक संघ आहोत.
आम्हाला असा विश्वास आहे की जे पी गावित साहेब हे आघाडीचा धर्म निश्चित पाळतील आणि ते माघार घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
नाही.
नाही, त्यांना आता हे बघा, साहेब विनंती करणारच, साहेबांनी विनंती केलेलीच आहे त्यांना. नाही नाही असं असं काही नाही. अजून ते माघार उद्या आहे, सहा तारखेला आहे. सहा तारखेला ते जे काही त्यांची भूमिका आहे ते स्पष्ट करतील. नाही, काही तसं काही चर्चा नाही. महाविकास आघाडीचा धर्म आपण सर्वांनी पाळला पाहिजे एवढी चर्चा झाली.